या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur. जुना विडी घरकुल येथील प्रभाग क्रमांक दहा मधील भाजपाचे उमेदवार माजी नगरसेवक प्रथमेश महेश कोठे, सतीश नागनाथ सिरसिल्ला, सौ दीपिका वासुदेव यलदंडी, सौ उज्ज्वला अविनाश दासरी यांनी प्रभागातील नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन स्वर्गीय महेश अण्णा कोठे आणि भारतीय जनता पार्टीने केलेल्या विकासात्मक कामाबरोबरच राज्यातील महायुतीच्या काळात सामान्यांसाठी राबवलेली योजना आणि त्या योजनेमुळे भाजपाला नागरिकांनी पाठिंबा द्यावा, तसेच जसे विडी घरकुलचा विकास स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांनी ज्या पद्धतीने केला तशाच पद्धतीने आम्हीही चारही इच्छुक उमेदवार निवडून आल्यावर प्रभागाचा विकास करू, येथील सोयी सुविधांसाठी प्राधान्याने प्रयत्नशील राहू, तसेच अन्य उमेदवार आम्ही भाजपाच्या पाठिंब्यानेच उभे आहोत असा खोटा प्रचार करून मतं मागतायत. या भूलपाथांना भूलथापांना बळी न पडता अधिकृत चार उमेदवारांनाच विडी घरकुलमधील रहिवाशांनी मतदान करावं असं आवाहन माजी नगरसेवक व इच्छुक उमेदवार प्रथमेश कोठे यांनी केलं आहे. प्रभागातील विविध भागातून त्यांनी घरोघरी भेटी देऊन जनतेची गाठीभेटी घेत आहेत.
की काही जण महेश अण्णांच्या नावाने असतील, देवेंद्र दादाच्या नावाने असतील, माझ्या स्वतःच्या नावाने काही जण मतं मागतायत. मला सर्व नागरिकांना हीच विनंती करायची आहे की अशा भूलथाप्यांना किंवा अशा खोट्या प्रचाराला आपण बळी न पडता भारतीय जनता पार्टीचे चारही अधिकृत उमेदवार, मग त्यात मी स्वतः आहे, सतीश जी सिरसिल्ला आहेत, दीपिका यलदंडी जी आहेत, उज्ज्वला दासरी आहेत, या चारही उमेदवारांना तुम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं हीच विनंती मी करतो. कारण आज आपल्याला माहिती आहे की गेल्या वर्षी महेश अण्णांचं निधन झालं आणि निधन झाल्यानंतर राजकीय परिस्थिती वेगळी झाली आणि त्या राजकीय परिस्थितीच्या नुसार आम्ही सर्वांनी मिळून सामूहिक पद्धतीने तो निर्णय घेतला होता आणि सर्वांनी कुठलीही कंडिशन न घालता आम्ही त्या पक्षात प्रवेश करायचं असं ठरलं होतं. पण आज काही लोक आमच्यातलेच पहिला वेगळं बोलले आणि आता वेगळं बोलतायत. मला वाटतं सतीश अण्णा सुद्धा त्याच चौकातले आहेत, लक्ष्मी चौकातले, त्यांच्यामध्ये सुद्धा ठरलं होतं की तुम्हाला का मिळेना किंवा मला मिळेना उमेदवारी, आपण दोघं एकमेकांचं काम करूया. पण त्या गोष्टीला त्यांनी चुकीचं ठरवत आहेत. गेल्या महिन्यातल्या वीस ते बावीस तारखेमध्ये आपल्याला एक सोशल मीडियावरती मेसेज व्हायरल झालेला माहिती असेल की राजकीय संन्यास मी घेतोय आणि अण्णांशिवाय पटांग रणांगणच नाही असं त्यांचं म्हणणं होतं आणि लगेच चार दिवसानंतर त्यांची भूमिका बदलली गेली. म्हणजे अण्णांना जाऊन एक वर्ष सुद्धा झालं नाही आणि त्याच्यात अण्णांच्या नावाने राजकारण करण्याचं काम काही लोक करतायत, त्यामुळं अशा लोकांना तुम्ही थारा देऊ नका, हीच विनंती मी या निमित्ताने करतोय.
फोटो वापरतायत अण्णांचं, ते काय याच्यावर काय ते विचारात न घेता तुम्हाला.
खरं ख नैतिक जबाबदारी त्यांची आहे की त्यांनी ते फोटो वापरला नाही पाहिजे. ठीक आहे, ते एका काळी आमच्या बरोबरच काम केलेले आहेत. आमची त्यांना अजून सुद्धा विनंती असणार आहे की अण्णांना बघून आपण सर्वजण एकत्रित राहूया. दोन दिवसापूर्वी सुद्धा अण्णांचं वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम झाला, त्या दिवशी सुद्धा ते आले होते, पण आता काहीतरी लोकांना खोटं प्रचार करण्याचं काम ते करतायत. त्यांनी त्यांची नैतिक जबाबदारी समजून घेऊन खरं तर अण्णांचा फोटो वापरू नये ही मला त्यांना सांगणं आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorise the dealer of Metaroll Steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C Solapur. आजच भेट द्या.